ॐ राम कृष्ण हरि.
अभंग ज्ञानेश्वरी अध्याय सहावा भाग सतरावा. भगवान म्हणतात, अर्जुना, कोणीही शुभ कर्म करणारा अर्थात भगवत प्रित्यर्थ कर्म करणारा दुर्गतीला जात नाही. आत्मकल्याणाची वाट चालणाऱ्याची दुर्गती होईल? पार्था, ज्याला मोक्षप्राप्तीची तीव्र इच्छा आहे त्याला मोक्षा वाचून दुसरी गती आहे काय? स्वरूपानंद महाराज म्हणतात, जया आस्था आहे मोक्ष सुखी तया मोक्षाविण सर्वथा आणिक गती नाही देख दुजी कोठे. पुढे ते म्हणतात, एरवी तो जरी चालता सत्वर योगाभ्यासी भर देवोनिया, तरी सोहम सिद्धी पावता तो साच देहांतापूर्वीच पांडुसुता. आता त्याला मध्ये विश्रांती घ्यावी लागेल, पण तो विसावा सुद्धा निकाची असेल. आणि पाठी म्हणजे नंतर त्याला मोक्ष तर ठेवलेलाच आहे. फक्त अभ्यासाचा वेग नसल्यामुळे या जन्मातील मोक्षाची संधी पुढील जन्मावर ढकलली गेली इतकंच. तो दिव्य लोकाला जातो, पण तिथले दिव्य भोग भोगताना त्याला अनुताप होतो. हा अंतरायो अवचिता का ओढवला भगवंता, असे कळवळून देवाला तो विचारू लागतो. फिरून फिरून तो मृत्यूलोकात जन्म घेतो, ते उत्तम कुळात, ज्या कुळात चिंता म्हणजे चिंतन फक्त ईश्वराचेच असते, अशा ज्ञानी किंवा योगी कुळामध्येच तो जन्म घेतो. बालवयातच त्याच्या ठिकाणी आत्मज्ञानाची पहाट होते. पूर्वजन्मीच्या सिद्ध झालेल्या बुद्धीच्या साह्यानं सर्व विद्या आपोआप त्याच्या ठिकाणी प्रगट होऊ लागतात. सकळ शास्त्रे स्वयंभे निगती मुखे, असे माऊली म्हणतात. पूर्वीच्या अभ्यासानं तो निस्संदेह भगवंताकडेच ओढला जातो. नित्य नूतन सद्बुद्धी त्याला प्राप्त होते. इकडे तिकडे न भटकता गुरुगम्य जाणण्यासाठी नेमक्या ठिकाणी बुद्धी स्थिर होते. त्याची इंद्रिये मनाधीन असतात, <clears throat> पण मन प्राणात ऐक्य पावतं आणि प्राण चिदाकाशात विलीन होतो. आपोआप अभ्यास होऊ लागतो. समाधी मानसाचे घर विचारत येते. हा योगभ्रष्ट म्हणजे संसार मोजण्याचे माप आहे. योग साहित्याचे <clears throat> बेट आहे किंवा सुगंधानेच चंदनाचे रूप जणू धारण केले आहे. त्याची प्रसन्नता पाहून वाटतं हा संतोषाचा पुतळाच आहे. सिद्धी भांडारातून आकाराला आलेली ही जणू मूर्ती आहे. कोट्यवधी शतकांच्या वर्षांचे, हजारो जन्मांचे प्रतिबंध ओलांडून हा योगभ्रष्ट आत्मसिद्धीच्या किनाऱ्यावर येऊन पोहोचतो.
म्हणून हे सिद्ध योग साधन सर्व प्रकारांनी त्याचं अनुसरण करीत त्याच्या पाठोपाठ सहज येतं. त्याच्या परिपक्वतेने आधीच तयार असलेला तो आत्मसिद्धीच्या राज्यावर आरूढ होतो. अनेक विचारांमधून योग्य निर्णय घेणारा विवेकही मागे पार्श्वद होऊन उभा राहतो. मग निर्विचार स्थिती उत्पन्न होऊन त्या निर्विचार स्थितीशी तो एकरूप होतो. विचारांच्या कवेत न येणारे जे ब्रह्म त्याशी तो एकरूप होऊन स्वतः ब्रह्मच होतो. त्या स्थितीत मनाचे ढग विरून जातात, पवनाचे पवन पण सरते, म्हणजे श्वास अतिसूक्ष्मपणे चालतो. आपण पा आपण मुरे म्हणजे स्वमध्ये मीपणा मुरून जातो. दृश्यरहित आकाशाचे भानही राहत नाही. ओंकाराच्या अर्धबिंदूत प्रणव ओंकार नाहीसा होतो. आत्मस्वरूपाशी तदाकार झाल्यामुळे अनिर्वाच्य आनंद प्राप्ती होते. सगळ्या गतींना गती देणारी जी ब्राह्मी स्थिती तीच हा होऊन राहतो. माऊली म्हणतात, अमूर्ताची मूर्ती होऊनी ठाके. त्याने मागल्या अनेक जन्मात या योगाभ्यासाने अनंत विक्षेपांचा अडथळा नाहीसा केला, जणू पाण्यावरचे शेवाळ दूर करावे तसे. या जन्मात जन्मल्यापासून कालमापन यंत्र जरी जी बुद्धी तिच्या विवेकाद्वारे ही बुद्धिरूप लग्न घटिका बुडाली आणि ब्रह्मैक्याचा लग्न मुहूर्त साधला आणि तद्रूपतेसी शुभ लग्न होऊन तो ब्रह्माशी अभिन्नतेने एकरूप झाला. जन्म जन्मांतरीच्या योगाभ्यासाने हा योगभ्रष्ट महात्मा अंतर्बाह्य विशुद्ध होऊन ब्रह्मरूप झाला. ज्या ब्रह्मतत्वापासून हे विश्व होते आणि लयाला जाते ते ब्रह्मतत्वच या विद्यमान देहात असतानाच तो झाला, म्हणजे जीवनमुक्त झाला. स्वरूपानंद महाराज म्हणतात, स्वये ते स्वरूप होऊनी तो राहे विद्यमाने देहे धनंजया. आता सहाव्या अध्यायातील सेहेचाळीसावा श्लोक सहाव्या अध्यायाचं सार म्हणून येतो. भगवान म्हणतात, तपस्वीभ्यो अधिको योगी ज्ञानीभ्योपि मतोधिकाः कर्मिभ्यश्चाधिको योगी तस्माद् योगी भवार्जुन. तपस्व्यांपेक्षा हा योगी श्रेष्ठ आहे. ज्ञानांपेक्षा म्हणजे शब्द ज्ञानांपेक्षा योगी श्रेष्ठ मानला जातो. कर्मनिष्ठांपेक्षाही योगी श्रेष्ठ आहे. म्हणून हे अर्जुना, तू योगी हो. भावार्थ गीतेमध्ये स्वरूपानंद महाराज म्हणतात, ज्ञाता बरवा कर्मनिष्ठवा असो तपस्वी कोणी, परी आगळा असे मानिला योगी सर्वाहुनी. जीवात्म्याचा परमात्म्याशी योग साधुनी राहे, पार्था तूही मिळवी देही विदेहत्व लवला आहे.
योगी हो याचा अर्थ अनुभवी हो, शिवरूप हो. केवळ विचाराने नव्हे, जाणीवेने. जाणीव म्हणजे चित्त, हेच चैतन्य रूप होऊ दे. आपल्या अस्तित्वासकट, आपल्या जाणीवेसकट सद्रूप चिद्रूप आनंद रूपाशी तद्रूप हो, म्हणजेच तूही सच्चिदानंद स्वरूप होशील. जो सच्चिदानंद स्वरूप झाला तोच योगी. केवळ कर्मांनी हे होणार नाही. कर्मे निष्कामपणे केली तरी सुद्धा कर्तृत्वाहम जाईलच असे नाही. कर्मामधील दोष दोष अंश बंधनाला दोन दोष अंश बंधनाला कारण होतात. कर्तृत्वाचा मद आणि कर्मफळाचा आस्वाद. तेव्हा कर्मे जर निष्कामपणे आणि निरहंकारपणे झाली तर त्यानं चित्तशुद्धी होईल. चित्तस्य शुद्धये कर्म न तू वस्तू उपलब्ध आहे. अंतःकरण शुद्ध झाले तरी अंतःकरणाचे धर्म लयाला गेल्याशिवाय एकरूपता नाही. म्हणून भगवंताशी योग घडताना कर्मनिष्ठा हा सुरुवातीचा टप्पा आहे. ज्ञानी म्हणवणारा, शास्त्राध्ययन करणारा, ते समजून घेणारा असतो. शास्त्र त्यानं शब्दानं विचारानं भगवंताकडे जाण्याचा मार्ग माहीत करून घेतलेला असतो. तो ते जाणतो, पण त्याने ते सर्वार्थानं आचरलेलं असतंच असं नाही. जेवढं आचरतो त्याचाही त्याला अभिमान होण्याची शक्यता असते. कारण अंतःकरण शुद्धी होणे आणि अंतःकरणाचे धर्म लयाला जाणे या गोष्टी त्याच्या बाबतीत घडलेल्या असतातच असं नाही. यामुळे अनुभव ज्ञान त्याच्याकडे कितपत असते शंका आहे. ज्या निजधामाला जायचं त्याचा मार्ग त्याला माहीत आहे एवढंच, पण प्रत्यक्ष वाटचाल केल्याशिवाय मुक्काम कसा गाठणार? मी आत्मा आहे असे नुसते घोकून आत्मरूप होता येत नाही. पाणी म्हणण्यानं तहान भागेल का? आत्मतृप्त होणे वेगळेच आहे. तपस्वीही बरेच असतात, ते कशासाठी तप करतात हे महत्वाचं. जरी भगवत प्राप्ती हे उद्दिष्ट असेल तरी नुसत्या देहक्लेशानं देहभाव जात नाही. अंतःकरण शुद्धी आणि अंतःकरणाचे धर्मलयाला जाणं हा भाग तपानं साधेलच असं नाही, जो जीव शिव ऐक्यासाठी आवश्यक आहे. तपाचा अभिमान किंवा तपाच्या कठोरतेमुळे विकार क्षुब्ध होणे हे विपरीत परिणामही यातून उद्भवू शकतात. अंतःकरणाचे समत्व तो कसा टिकवून ठेवणार? याज्ञिक सुद्धा असाच. काही हेतू ठेवून केलेलं तप आणि यज्ञ हे वाया जाय. आत्मरूप होण्यासाठी त्यांचा उपयोग होण्याऐवजी दुरुपयोगच फार. आणि अभिमान तर हे कोणी ठेचू शकत नाहीत.
पूर्ण समर्पणाशिवाय ते शक्यही नाही. योगी असे पूर्ण समर्पण करायला तयार आहे. योग मार्गात आधी शुद्धीकरण आहे. शरीरशुद्धी म्हणजे नाडीशुद्धी, अर्थात प्राणशुद्धीनं हे होते. नंतर मनशुद्धी, इतकंच काय, मन, बुद्धी, चित्त, अहम असं संपूर्ण अंतःकरण शुद्धी योग प्रक्रियेत होत असते. आणि नंतर या अंतःकरणाचे सर्व धर्म या योग प्रक्रियेत लयाला जातात. त्यामुळेच ऐक्य संभवते. योग मार्ग हा प्रत्यक्ष आचरण्याचा मार्ग आहे. तो आचरत असताना आयुष्य जरी संपले तरी पुढील जन्मी तो चालू राहतो आणि उद्देश गाठतो. यासाठी गुरुकृपा आवश्यक असते. ती सदैव त्याच्यावर बरसत असते. फक्त त्यानं गुरुनिष्ठ गुरुपरायण व्हावं लागतं आणि सदैव योग तत्पर राहावं लागतं. म्हणजे तो ध्येय गाठतो आणि त्याला महत् लाभ होतो. म्हणून भगवान अर्जुनाला तू योगी हो असं म्हणतात. अशा योग्याला भगवान किती श्रेष्ठ मानतात हे ते पुढं सांगतायत.